महायुतीतल्या पक्षांनी अश्विनी, बरोबर आहे? वाटोळं आपण नाही केलं ते, महायुतीतल्या पक्षांनी केलंय. बरं, भ्रष्टाचार म्हणजे असे केले की त्याला काही लिमिटच नाही. महापालिका धुवून खाल्ली अशा प्रकारची परिस्थिती. पुण्यात आज नाही का, पुण्याचा गँग वॉर हा देशामध्ये एक नंबरला गेला, हे मी नाही सांगत, केंद्रीय गृहमंत्री अमित शहानी डिक्लेअर केलेला 20 दिवसाचा रिपोर्ट आहे की क्राईम रेटमध्ये पुणे शहर एक नंबरला आहे. देशामध्ये सगळ्या राज्यांमध्ये भ्रष्टाचारामध्ये महाराष्ट्र एक नंबरला, त्यात महाराष्ट्रामध्ये पुणे एक नंबरला आहे, हे मी नाही सांगत, केंद्रीय मंत्री अमित शहानी नका त्या ठिकाणी तक्ता जाहीर केला. जगामध्ये 12,000 शहरं आहेत आणि 12,000 शहरामध्ये पुणे हे ट्रॅफिक जॅममध्ये 5 नंबरला आहे 12,000 शहरामध्ये जगामध्ये. हे मी नाही सांगत, जागतिक संघटनेने अहवाल जाहीर केला. त्याच्यामुळे हे कुणाच्या काळात घडलंय? तर देवेंद्र फडणवीस, श्री अजितदादा आणि श्री एकनाथजी शिंदे यांच्या काळात घडले. त्याच्यामुळे जर पुणेकरांना आम्ही सांगणार आहोत की बाबांनो, यांच्या चुकीच्या कारभारावर कंटाळून तुम्ही आम्हाला मतदान करा आणि त्यांच्यातल्या जर एखाद्या पक्षाबरोबर जर आम्ही छुपी किंवा नाही का उघड जर आघाडी किंवा युती केली तर ती मंडळी आम्हाला मतदान नाही करणार, तुम्हालाही मतदान नाही करणार. त्याच्यामुळे तुम्ही समजून घेण्याची गरज आहे की या संदर्भामध्ये इथून जाताना, इथून बाहेर पडताना कुठल्याही प्रकारे आपण महायुतीतले तिन्ही पक्ष, भाजप, अजितदादांची राष्ट्रवादी, एकनाथ शिंदेची शिवसेना यांच्याबरोबर आघाडी करणार नाही, नाही, नाही. आणि हा राष्ट्रवादीचा शब्द आहे. त्याच्यामुळं ही समजून घेण्याची गरज आहे. कृपया करून पॅनलच्या संदर्भामध्ये त्वरित कामाला लागा अशी माझी नम्र विनंती आहे. मी स्वतः ही महापालिका निवडणूक लढणार आहे. मी जरी विधानसभा लढलो होतो, आधी 7,000 मतांनी पराभव झालो होतो, तरी या शहराचं वाटोळं होऊ नये यासाठी आपण सभागृहात असणे मध्ये आली, 50 मध्ये ह्या मशीनमध्ये आली, 100 मध्ये ह्या मशीनमध्ये आली आणि त्यांची सुरुवात 5,000 पासून सुरुवात होणार होती. बोगस मतं 5,000 आतमध्ये आणून त्यांची 5,001 पासून सुरुवात होणार होती मतमोजणी. म्हणजे आपल्यामध्ये किती जरी चांगला नाही का जनमत किंवा बहुमत असतं तरी त्या ठिकाणी अंतिम निकालामध्ये वाईट परिस्थिती असते, पण त्याच्यामध्ये आता काहीतरी प्रमाणात आम्ही यशस्वी झालेलो. आता माझी भूमिका क्लिअर आहे, जी मी सातत्याने पार्टीला सांगितली. एक की आपण या संदर्भातलं सजेशन ऑब्जेक्शन घ्यावं. याच्यामध्ये माझ्या प्रभागात माझी यादी तयार आहे, मला माहिती की किती बोगस नावं, मी त्याच्यावर ऑलरेडी काम करून ठेवलेलं आहे. हे सगळं आपण निवडणूक आयोगाकडे म्हणजे पुणे महानगरपालिकेकडे ऑब्जेक्शन घेणार आहोत, राज्य आणि केंद्रीय निवडणूक आयोगाकडे ऑब्जेक्शन घेणार आहोत. जरी ही निवडणूक केंद्रीय निवडणूक आयोगाच्या ताब्यात नसली तरी भारतीय नागरिक म्हणून किंवा एका राजकीय पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आम्ही ते मत तिथं नोंदवणार आहोत. त्याच्यानंतर आम्ही हायकोर्टमध्ये सुद्धा पिटिशन दाखल करणार आहोत. आता मुळात मला एक पुढच्या 2 दिवसात प्रेस घ्यायची आहे, इथल्या नेत्यांनाही लक्षात माहिती नसेल, मागच्या 15 दिवसापूर्वी अंकुशांना नागपूर हायकोर्टाने एक निकाल दिलाय.